नंबर वन महाराष्ट्र, आधार जनतेचा.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने संपूर्ण भारतात दिनांक पंचवीस सप्टेंबरला आंदोलन करण्यात आले. त्या संदर्भाने अखिल भारतीय किसान सभा जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर मोदी सरकारच्या विरोधात प्रचंड मोठी नारेबाजी करीत तालुक्यातील शेतकरी वर्गाने निदर्शने केली. सरकारने पारित केलेल्या तीन विधेयकाला किसान सभेचा विरोध असून सरकारने ताबडतोब हे विधेयक वापस घ्यावे. सदर अध्यादेश हा शेतकरी शेतमजूर लोकांना देशोधडीला लावणारा असल्याचे मत किसान सभेचे आहे. तालुक्यातील शेकडोच्या प्रमाणात शेतकरी लाल झेंड्याखाली एकत्रित झाले होते. मोदी सरकार निकम्मी है, ये सरकार बदलनी है या नाऱ्याने परिसर दणाणून सोडला होता. मोदी सरकारने जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतील तांदूळ, धान्य, तेल, बटाटा हे काढून टाकले. त्यामुळे गोरगरीब जनतेवर अन्नधान्याच्या कमतरतेचा फटका बसून उपासमारीची वेळ येईल. कृषी उत्पन्न बाजार समिती हे लहान लहान अडते व्यापारी जवळपासच्या शेतकरी वर्गाकडून माल विकत घेतात. मात्र नवीन विधेयकामुळे लहान शेतकरी भांडवलदार व्यापाऱ्यांच्या कचाट्यात सापडून आपला माल बेभाव विकण्यासाठी मजबूर होईल. तसेच कंत्राटी शेती पद्धतीने शेतकरी हा मालक न राहता कंपनीचा गुलाम होईल. देश रसातळाला घेऊन जाण्याचा हा प्रयत्न आहे का, अशा अनेक प्रश्नाला जन्म देणारे हे तीन शेतकरी विधेयक मागे घ्या यासाठी जळगाव जामोद येथे मोठे आंदोलन पार पडले. या आंदोलनात ग्रामीण भागातील सर्व स्तरातील शेतकरी हजर होते. प्रामुख्याने आदिवासी शेतकऱ्यांनी हिराहरीने भाग घेत मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
कामगार विरोधी बिल वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या. मोदी सरकारने पास केलेले शेतकरी कामगार विरोधी बिल वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या. मोदी सरकारने शेतकरी कामगार विरोधी पास केलेले बिल वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या. डॉक्टर स्वामीनाथन कमिशनच्या सर्व शिफारशी लागू करा, लागू करा, लागू करा. डॉक्टर स्वामीनाथन यांच्या सर्व शिफारशी
आणि निषेध नोंदविला. सदर निवेदनावर किसान सभेचे जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड रामेश्वर काळे, कॉम्रेड विजय पोहनकर, प्रसेनजित दादा विचारमंचाचे अध्यक्ष अझहर देशमुख, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अनंता बकाल, अभय मारोडे, शिवाजीराव वाघ, कैलास भगत इत्यादी शेतकरी वर्गाच्या शेकडो स्वाक्षऱ्या होत्या.
पडलेले आहे. त्यामुळे रस्त्यावरच्या लढाईत याच्यापुढे जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत राहावं अशी मी किसान सभेच्या वतीने सर्व शेतकरी बंधूंना आणि कामगार बंधूंना विनंती.
नंबर वन महाराष्ट्र न्यूजकरिता Vidarbha bureau chief Liaquat Khan, Buldhana.
Number one Maharashtra, आधार जनतेचा.